पहिलं गणित, एका त्रिकोणाचा पाया 9 आणि उंची 5 आहे, दुसऱ्या त्रिकोणाचा पाया 10 आणि उंची 6 आहे, तर त्या दोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढा. तर आपल्याला दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर काढायचं आहे. दोन्ही त्रिकोणाचा पाया वेगळा आहे आणि उंची वेगळी आहे. तर पहिले आपण हे दोन त्रिकोण काढून घेऊ. एकाला नाव देऊ ABC, एकाला नाव देऊ PQR. तर एका त्रिकोणाची उंची दिली आहे 5 आणि पाया दिलेला आहे 9. पाया दिलेला आहे 9 ABC आणि उंचीसाठी लंब टाकावं लागेल. ते लंब आपण AD टाकून घेऊ, AD लंब. आणि उंची किती दिली आहे? 5. दुसऱ्या त्रिकोण काढून घेऊ आपण PQR. PQR याचा पाया दिलेला आहे आपल्याला 10 आणि याची उंची, उंचीसाठी इथे लंब टाकावं लागेल 90च्या कोनात. हा झाला लंब PS आणि उंची दिली आहे 6. आता आपल्याला या दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर काढायचं आहे, म्हणजे एरिया ऑफ त्रिकोण ABC भागीला एरिया ऑफ त्रिकोण PQR. या दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं काय काढायचं आहे? गुणोत्तर. तर त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय? 1/2 पाया गुणिला उंची. मग ABCचं क्षेत्रफळ काय होईल? 1/2 पाया, पाया म्हणजे BC गुणिला उंची म्हणजे AD भागीला त्रिकोण PQRच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय होईल? 1/2 पाया, पाया म्हणजे QR गुणिला उंची, उंची म्हणजे PS. ठीक आहे. आता आपल्याला काय करावं लागेल? याच्यामध्ये किमती ठेवावं लागेल. हे 1/2 1/2 काय होईल? कॅन्सल होईल. BC आपल्याला किती दिली आहे? 9 गुणिला AD, AD किती आहे? 5 भागीला QR आहे 10 आणि PS उंची किती आहे? 6. आता याला आपल्याला सोडवायचं आहे तर भाग टाकावा लागेल. तर वर अंश खाली छेद, इथे होईल 5 1 5, 5 दुने 10 आणि इथे 3चा भाग जातो, 3 दुने 6, 3 त्रिक 9. तर वर किती उरत आहे? 3 आणि खाली 2 × 2 म्हणजे बेदुने 4. हे झालं याचं.
गणित 2. दिलेल्या आकृतीमध्ये BC लंब AB, BC हा ABला लंब आहे, त्याच्यानंतर AD लंब AB, AD हा सुद्धा ABला लंब आहे. BCची बाजू दिलेली आहे 4 आणि ADची बाजू दिलेली आहे 8. तर आपल्याला एरिया ऑफ त्रिकोण ABC, ABC भागीला एरिया ऑफ त्रिकोण ADB, ADB म्हणजे या दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर काढायचं आहे. म्हणजे एरिया ऑफ त्रिकोण ABC भागीला एरिया ऑफ त्रिकोण ADB, या दोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढायचं आहे. आता बघा, ABC हा त्रिकोण आहे, याचा पाया AB आहे आणि उंची BC आहे. हा दुसरा त्रिकोण आहे ADB, याचा पाया AB आहे आणि उंची AD आहे. तर दोन्ही त्रिकोणाचा आपल्याला पाया कसा आहे? सारखा दिलेला आहे. जर दोन त्रिकोणाचा पाया सारखा असेल तर त्या दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर हे उंचीच्या गुणोत्तरा एवढे असते. म्हणून आपल्याला इथे कोणता गुणधर्म वापरावा लागेल? समान पायांचे त्रिकोण. आता या दोन त्रिकोणाच्या पाया समान आहे म्हणून या दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर हे उंचीच्या गुणोत्तरा एवढं येईल. मग ABCची उंची कोणती आहे? BC, म्हणजे इथे BC लिहावं लागेल. आणि ADBची उंची, ADBची उंची आहे AD, तर इथे AD लिहावं लागेल. आता आपल्याला BCची किंमत किती दिली आहे? 4 म्हणजे 4. ADची किती दिली आहे? 8 म्हणजे 8. आणि आता इथे भाग टाकावा लागेल. 4 1 4, 4 2 8, बरोबर वर उरत आहे 1 आणि खाली उरत आहे 2. म्हणजे त्रिकोण ABC भागीला त्रिकोण ADB. तर या दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर आपल्याला किती मिळालं? 1:2, 1:2. तिसरं गणित. आकृतीमध्ये ही आकृती दिली आहे. रेख PS, PS लंब RQ, PS हा RQला लंब आहे. QT लंब PR, QT PRला लंब दिलेली आहे. त्याच्यानंतर RQची लांबी दिली आहे 6, RQ ही लांबी दिली आहे 6. PS ही लांबी दिली आहे 6 म्हणजे 6. त्याच्यानंतर PR ही लांबी दिली आहे आपल्याला 12 म्हणजे 12. तर आपल्याला QT काढायची आहे.
तर आपल्याला काय करावं लागेल, पहिले बघा हा जो PQR त्रिकोण दिलेला आहे याचा हा पाया दिलेला आहे आणि वरच्या शिरोबिंदूतून टाकलेला लंब म्हणजे उंची, तर याचा पाया 6 आहे आणि उंची पण 6 आहे. तर पाया आणि उंची माहिती आहे तर आपल्याला PQR त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढता येईल. म्हणजे एरिया ऑफ त्रिकोण PQR. तर त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे? 1/2 पाया गुणिला उंची, म्हणजे 1/2 PQR. याचा पाया काय होईल? RQ गुणिला RQ पाया गुणिला उंची. उंची PQR त्रिकोणाची उंची कोणती आहे? PS बरोबर 1/2 गुणिला याचा पाया दिला आहे RQ 6 गुणिला उंची PS दिलेली आहे 6. तर इथे आपल्याला 2चा भाग टाकता येईल, बे एक बे, बे त्रिक 6 आणि 3 आणि 6चा गुणाकार 3 सख 18 म्हणजे 18. ठीक आहे. तर हा PQRचं आपण काय काढलं? क्षेत्रफळ काढलं, ते आलं 18 स्क्वेअर एकक चौरस एकक मिळालं, कारण की एकक आपल्याला दिलेला नाही आहे. आता PQRचं क्षेत्रफळ काढलं, आता आपल्याला QT काढायची आहे. तर आता बघा या PQR त्रिकोणामध्ये या बाजूने घेतलं तर PR हा पाया होईल आणि ही उंची होईल. आता आपल्याला क्षेत्रफळ तर याचं माहिती झालं आहे, पाया दिलेला आहे तर उंची काढता येईल. तर परत याच त्रिकोणाचं क्षेत्रफळ लिहायचं, एरिया ऑफ त्रिकोण PQR बरोबर त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे? पाया गुणिला उंची. आपल्याला QT काढायची आहे तर या PQRमध्ये आपण हा पाया घेऊ, म्हणजे PR पाया घेऊ आणि QT उंची घेऊ, म्हणजे 1/2 पाया, पाया कोणता घेऊ? PR आणि उंची कोणती होईल? QT, जी आपल्याला काढायची आहे. तर आता आपल्याला काय करावं लागेल, याच्यामध्ये किमती ठेवावं लागेल. तर PQRचं क्षेत्रफळ आपण 18 काढलेलं आहे, तर इथे किती लिहावं लागेल? 18 लिहावं लागेल. Is equal to 1/2 PR आपल्याला 12 दिला आहे, म्हणजे 12 दिलेला आहे आणि QT आपल्याला काढायची आहे इंटू QT. ठीक आहे. आता इथे काय होईल? बे एक बे, बे सख 12. आणि आता AP. ही गुणाकारातली संख्या ही येईल भागाकारात, म्हणजे भागीला 6 बरोबर QT. आता इथे 6चा भाग टाकला तर किती होईल? 6 1 6, साइन त्रिक 18, म्हणजे 3 बरोबर QT. म्हणजे आपल्याला किती मिळेल म्हणून QT बरोबर 3. आणि हेच आपल्याला काढायचं होतं. गणित 4. आकृतीमध्ये AP लंब BC, AP हा BCला लंब आहे आणि AD समांतर BC आणि AD ही रेषा BCला कशी आहे? समांतर आहे. तर आपल्याला काय काढायचं आहे? एरिया ऑफ त्रिकोण ABC भागीला एरिया ऑफ त्रिकोण BCD. Area of त्रिकोण ABC म्हणजे हा त्रिकोण आणि भागीला एरिया ऑफ त्रिकोण BCD. BCD म्हणजे ABC हा आणि BCD हा, या दोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ आपल्याला काढायचं आहे. तर दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर लिहावं लागेल आपल्याला. एरिया ऑफ त्रिकोण ABC भागीला एरिया ऑफ त्रिकोण BCD, B C आणि D या दोन त्रिकोणाचं क्षेत्रफळाचं गुणोत्तर काढायचं आहे. तर पहिला त्रिकोण कोणता दिलेला आहे आपल्याला? ABC. ABC मध्ये हा BC पाया झाला आणि AP ही उंची झाली. आणि दुसरा जो त्रिकोण आहे BCD याचा पाया BC आणि उंची या D पासून टाकलेला लंब. तर आता बघा दोन्ही त्रिकोणाचा पाया सारखा आहे. ABC याचा पाया BC आणि BCD याचा पण पाया BC. तर दोन्ही त्रिकोणाचा पाया कसा आहे? सारखा. आणि ABC त्रिकोणाची उंची दिली आहे AP आणि BCD याची उंची D पासून टाकलेला लंब होईल, म्हणजे हाच होईल. कारण की दोन समांतर रेषेवर जर लंब टाकला तर त्याची लांबी कशी असते? सारखी. म्हणजे AP आणि इथून लंब टाकला तर ती लांबी कशी राहील? सारखी. म्हणजे या दोन्ही त्रिकोणामध्ये पाया पण समान आहे आणि उंची पण समान आहे. मग दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर पाया आणि उंची जर सारखी असेल तर किती असते? 1:1. कारण समान पाया व समान उंचीचे त्रिकोण. तर या दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर किती येईल? 1:1.
आकृतीमध्ये PQ लंब BC, PQ हा BCला लंब आहे, AD लंब BC, AD हा BCला लंब आहे, तर खालील गुणोत्तरे लिहा. पहिलं कोणतं लिहायचं आहे? एरिया ऑफ, पहिलं लिहायचं आहे एरिया ऑफ त्रिकोण PQB, PQB भागीला एरिया ऑफ त्रिकोण PBC, area of त्रिकोण PBC. तर PQB कोणता त्रिकोण आहे? PQB याचा पाया कोणता होईल? BQ आणि उंची होईल PQ. आणि दुसरा आहे PBC, P B आणि C याचा पाया कोणता होईल? BC आणि उंची होईल PQ. तर पहिला त्रिकोण आहे PQB याचा पाया BQ आणि उंची PQ. दुसरा आहे PBC याचा पाया BC आणि उंची PQ. तर दोन्ही त्रिकोणाची उंची सारखी आहे, म्हणजे हे समान उंचीचे त्रिकोण झाले, समान उंचीचे त्रिकोण. आणि त्रिकोणाची उंची जेव्हा समान असते तेव्हा त्या दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर हे पायाच्या प्रमाणात असते. म्हणजे इथे आपल्याला पाया पाया लिहावं लागेल. तर PQBचा पाया कोणता होईल? BQ आणि PBCचा पाया होईल BC. हे झालं पहिलं गणित, हा Q आहे. आता याच्यातलं दुसरं काय काढायचं आहे? एरिया ऑफ त्रिकोण PBC भागीला एरिया ऑफ त्रिकोण ABC. Area of त्रिकोण PBC, PBC भागीला एरिया ऑफ त्रिकोण ABC, area of त्रिकोण ABC. आता या दोघांकडे बघा, PBC, PBC याचा पाया होईल BC आणि उंची होईल PQ. दुसरा आहे ABC, ABC याचा पाया होईल BC आणि उंची होईल AD. तर पहिला आहे PBC, PBC याचा पाया BC आणि दुसरा आहे ABC याचा पण पाया BC. या दोघांचा पण पाया कसा आहे? सारखा. म्हणजे काय होईल?
समान पायांचे त्रिकोण. आता या दोन त्रिकोणाचा पायासारखा आहे, म्हणजे या दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर उंचीच्या गुणोत्तरा एवढं राहील. मग PBCची उंची कोणती आहे? PBC याची उंची आहे PQ, म्हणजे इथे PQ लिहावं लागेल. आणि ABCची उंची, ABC याची उंची आहे AD, म्हणजे याचं AD लिहावं लागेल. हे दुसरं झालं. आता तिसरं, तिसऱ्यामध्ये काय काढायचं आहे? एरिया ऑफ त्रिकोण ABC भागीला एरिया ऑफ त्रिकोण ADC. Area of त्रिकोण ABC भागीला एरिया ऑफ त्रिकोण ADC, area of त्रिकोण ADC. आता इथे बघा, ABC हा त्रिकोण आहे, याचा पाया BC झाला आणि उंची AD झाली, आणि दुसरा ADC, ADC, तर याचा पाया झाला DC आणि उंची AD. आता ABC त्रिकोण आणि ADC त्रिकोण या दोन्ही त्रिकोणाची उंची सारखी आहे, म्हणजे हे काय होईल? समान उंचीचे त्रिकोण. आता या दोन त्रिकोणाची उंची समान आहे म्हणून या दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर पायाच्या गुणोत्तरा एवढे येईल. तर ABCचा पाया कोणता आहे? ABC याचा पाया आहे BC भागीला ADCचा पाया आहे DC, म्हणजे इथे लिहावं लागेल DC. आता आपल्याला सोडवायचं आहे चौथं. चौथ्यामध्ये काय? एरिया ऑफ त्रिकोण ADC, area of त्रिकोण ADC भागीला एरिया ऑफ त्रिकोण PQC, area of त्रिकोण PQC, area of त्रिकोण PQC. आता आपल्याला ADC आणि PQC क्षेत्रफळाचं गुणोत्तर लिहायचं आहे. तर ADC याचा पाया DC आहे आणि उंची AD आहे, आणि दुसरा आहे PQC, PQC. आता याचा पाया QC आहे आणि उंची PQ आहे. आता इथे पाया पण वेगळा आहे आणि उंची पण वेगळी आहे, तर मग इथे सूत्र लिहून घेऊ आपण. तर त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय? 1/2 पाया गुणिला उंची. तर ADC याचा क्षेत्र